G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
वंचित बहुजन युवा आघाडी यांच्या वतीनं आज कर्जत येथील महावितरण कंपनीच्या कार्यालयाबाहेर विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये पक्षाचे राज्याचे प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष सोमनाथ भैलुमे, जिल्हा महासचिव संजय शेलार, जिल्हा सल्लागार आप्पा सरोदे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन गायकवाड, तालुका उपाध्यक्ष कपिल गंगावणे, जिल्हा संघटक दिगंबर पवार, तालुका उपाध्यक्ष राहुल पवार, कर्जत शहराध्यक्ष विकास समुद्र, याचप्रमाणे पार्वती भोसले, बापू काळे, ज्योती काळे, सिने अभिनेते सचिन चव्हाण, अश्विनी काळे, तानाजी सातव, दुर्गाव शाखा अध्यक्ष आहेत आणि दुसरे सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ गोरे यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते.
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, अरे आम्हाला न्याय.
या सर.
या ना, अधिकारी कोण आहेत आपले कर्मचारी?
या ना.
या, बस इथे.
या या, बस.
तर थोडासा अवधी लागेल, कारण वैयक्तिक नाही आहे ना नाव माहीत आम्हाला, थोडा थोडा वेळ लागेल याला. तर थोडंसं आम्ही कालपत्र दिलेलंच आहे की याचे विषयाचं निरसन करण्यात येईल, तर थोडंसं अवधी लागेल.
पण अवधी किती दिवसाचा?
नाही, आता ते झालं तर आम्ही 8-15 दिवसात देऊ शकतो.
कसं आहे तुम्हाला मी सांगतो, हे जे कसं मोगम जे आहे ना, तर मला वाटतं की 10 दिवस, 15 दिवस, एक महिना
हां. हां हां ठीक आहे. ते आम्ही लवकरात लवकर द्यायचा प्रयत्न करू.
त्याची चिंता करू नका, त्यांना सांगितलं ना. वारे साहेब चांगले आहे, कर्जतचे विभागाचे हे ते, काही अडचण पडणार नाही.
नाही, थोडं आम्हाला जर सांगितलं तर बरं होईल नाही.
वेळ वेळ टाका ना तुम्ही, महिना लागतो, तुम्ही दोन दोन महिने
वेळ टाकून देऊ.
दोन महिने
सांगा.
नाही तर म्हणजे एक महिना
लिहावं, तसं नाही काय.
2 महिने सांगा ना.
आमचा तुमच्यावर विश्वास आहे.
हा.
आमच्या विश्वास आहे ना, मग कशाला पाहिजे
हा,
100 ना, पण तरी
फक्त?
तुमचं पत्र जे आहे त्याच्यावर आमचं एक
हा.
कारण उद्या तुम्ही आहे तर उद्या तुम्ही गावाला गेले, कुठं गेले, काय गेले समजा, तर ते आमची विनंती आहे सर, तुमच्यावर आमचा विश्वास आहे.
निवेदन तुम्हाला देणार आहोत आम्ही. आम्हाला तुम्ही 2 महिने म्हणले ना, आम्हाला 2 महिन्याचं एक निवेदन द्यायचंय.
नाही नाही, आम्हाला हम्म, हम्म.
हा.
आम्हाला काय हो, आमच्या शेतकऱ्यांचं
हा.
ते ते विजय बरोबर.
काम झालं पाहिजे, बाकीचं काय आम्हाला. गरीब शेतकरी तर त्यांची कामं झाली पाहिजे.
नाही नाही, आम्ही शेतकऱ्यासाठीच बसलो ना इथे. आम्हाला
हा, आम्ही त्यांच्यासाठी.
तुमचं म्हणणं बरोबर, पण आमची विनंती आहे किंवा थोडं हे जर
हम्म. आम्ही 2 महिन्याचा अवधी घेऊ, त्यात तुम्हाला सविस्तर देऊ आम्ही. जेवढे सात मुद्दे आहेत ना, त्याची चौकशी नेमून देऊ टाकू, काय प्रॉब्लेम नाही.
2 महिने 2 महिने
हां. नाही ना, ते सात मुद्दे.
परत दिवाळी, दसरा, परत राहाडा, परत धुणं धाणं बारा भानगडी, परत घट बसले घट उठले.
2 महिने म्हणा, काय अडचण आहे?
हा.
दिवाळी होऊ देऊ दे ना, 2 तारखेच्या नंतर घेऊ आपण. आज काय तारीख आहे?
2 तारखे.
2 सप्टेंबर, सप्टेंबर, ऑक्टोबर.
2 एक एक महिना.
हम्म?
दिवाळीतले अधिकारी गावाला जाते.
म्हणून म्हटलं दिवाळीच्या नंतर घेऊ ना आपण मग 2-4 दिवसांनी. दिवाळी लवकरच आहे, मला वाटतं काहीतरी 22-23 तारखेला आहे. त्याला काही अडचण नाही. तुम्हाला जमलं तर आम्ही त्याच्या आधी बी देऊ तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही त्याचा, काही अडचण नाही.
2 महिना
नाही, तुमच्या लोक तुमच्यावर वारे साहेबांवर आमचा विश्वास आहे.
बाय कराल थोडी.
बरं सर, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, आपण देऊन करून सगळी माहिती
हं? हं?
एक महिना करा.
हा, वारे साहेबांवर
करायला बोललोच की.
हां?
विश्वास आहे.
एक महिना. होय पत्रकार साहेब, दोन दोन महिने म्हणलो कसं मेळ बसायचं आपलं, आहे ना?
एक महिना घ्या. बरं ठीक आहे, एक महिना तुमच्या
एक महिन्याचं
एक महिना भरपूर
जशी इच्छा.
आम्हाला एक महिन्याची
झाला.
एक महिना लय झाला.
मुदत द्या.
हे, हं?
आबा, हे घे.
हा, जे जे विषय असतील ते आम्ही सविस्तर घेऊ.
एक महिना द्या.
तुमचं काय असेल.
हा, हे एक आदिवासीचा मुद्दा आहे असं.
अच्छा, वीज कनेक्शन का?
तिला
हा,
हां हां हां.
कनेक्शनच मिळालं.
याचं काय काय विषय आहे?
काय काय अडचण आहे सांग सांग.
सर, विषय विषय आता असं आहे, ते डेरे साहेबांकडे दिलं आम्ही आता 3 वर्ष झाले आम्ही
अच्छा.
काय
बघतोय.
हां.
नवीन कनेक्शन आहे घरगुती,
काय विषय आहे?
सर, नवीन कनेक्शन आहे, 3 वर्ष झाले आम्ही तिकडे लकी हॉटेलच्या पाठीमागे आम्ही राहतोय.
कर्जत शहरात.
हा,
हम्म.
तर आम्ही म्हणतो आम्ही की बाबा कशी कसं आम्हाला लाईट, फक्त लाईट उजेडापुरती तरी कसं आम्हाला लाईट द्या.
हम्म, हम्म, हम्म.
बाबा तुमचं काय असेल मीटर ते पण आम्ही भरू, तरी पण ते प्रश्न सॉल्व्ह व्हाय नाही की आता जे जेवढे आहेत ना तेवढे सर लाईट
हे आदिवासी कुटुंबातले साहेब लोक, ह्यांची इच्छा आहे
हम्म, हम्म.
कनेक्शन.
लाईट घ्यायची, पण चोरून लाईट वापरायची नाही
सर,
हा, नाही चांगलं.
विकत.
हे आजच माझ्याकडे आले आत्ता जस्ट 5 मिनिटापूर्वी.
दिदी, कुठला साहेब काय म्हणले ते सांग.
नाही, हा विषय होऊन जाईल, काय मोठं नाही.
मी त्यांना सांगितलं की ढेरे साहेबांना फोन करून सांगितलं, तुम्ही एस्टिमेट बनवून द्या, जे काय पोल लागतील 2, 3, 4 पोल.
सर तुम्ही ऐका ऐका ऐका, तुम्ही काय म्हटले, आम्ही तुमच्या समोर उभा असताना तुम्ही ढेरे साहेबाला फोन करून सांगितले की असे लाभार्थ्यांना कुठली स्कीम म्हणून बसवायचे नाही,
एक महिन्याचा अवधी द्यायचा आहे.
अहो ताई, तसं अहो तुम्हाला नाही
स्कीम सांगायचे नाही. तुम्ही असं कसं बोलताय तुम्ही?
महिन्याचा अवधी
सांगायची स्कीम, ते
हा हा
मग
ते ऍड कर त्याच्यात.
तिथं आमच्या ऑफिसमध्ये लिहून देईल.
सर 3 वर्ष झालं हेच हेराफेरी करा, एखाद्या दिवस ऑफिसच बंद करावं लागेल आम्हाला.
अहो ताई, हे बघा, तुम्ही 3 वर्ष माझ्याकडे किती मिनिटापूर्वी आल्या?
आम्ही मर्यादामध्ये वागतो सर.
5च मिनिटापूर्वी आल्या फक्त.
नाही नाही, मला सांगा तुम्ही मांडलं कधी
नाही, हे मार्गी लावू आपण. काय मोठी गोष्ट नाही.
हां, मी त्यांना
काय विषय काय म्हणजे
कधी हे कधी सांगितलं?
एस्टिमेट करून
कनेक्शन पाहिजे का?
कोणचे हे
हां
हा,
आता ही आता 15-8 दिवस झाले असेल दिले असेल, पण त्याच्या मोहर पण आम्ही निवेदन दिले सर आम्ही.
नाही नाही, ह्याच्या अगोदर दिलेलं का निवेदन तुम्ही?
हो
दिलं, त्याचे पुरावा आहे का आपल्याकडं?
आहेत, आता बघावं लागेल मला ते.
बरं ठीक आहे सर.
बदलून गेला ते काय ते
ते बदलून गेले ते सर.
एक वारे सर,
सांगितलं सर, मी
सर सर ऐका ना, ऐका
लावून देऊ,
गाडी मार्गी लावून दिलेलं सांगितलं.
ना, सिंग साहेब होते ना
लावून देऊ काय
हा,
त्यांच्याकडे, ते सिंग
प्रॉब्लेम.
स्वतः तिथं पाहणी केली त्यांनी.
साहेब आले तर सिंग साहेब स्वतः येऊन गेले, पाहणी केली वगैरे त्यांना.
बरं पण आता ऐका, आता हे दोघं जण शब्द देतात आपल्याला, अधिकारी देतात की बाबा हे किती दिवस असतात? 15 दिवस.
हे पहा सर, मी एस्टिमेट बनवून लगेच त्यांची जर कुठल्या ह्याच्यामध्ये बसतात तुम्ही?
आदिवासीमध्ये.
आदिवासीमध्ये. तर साहेब, हे आदिवासीचे फंड आहे, आपल्याला मंजुरी कोणाकडनं घ्यावं लागेल? समाज कल्याणच्या ऑफिसकडनं. समाज कल्याणच्या ऑफिसकडनं मंजुरी घेऊन आपण हे करणार ना फंड ट्रान्सफर SCP मध्ये.
हां, OTSCP.
हां, SCP मध्ये पैसे घेणार ना, SCP किंवा OTSP मध्ये.
नाही, मला एक सांगा, हे आपलं घरचं मीटर आहे ना?
हो सर, मग घरचं यांना पोल लागतंय सर. सर्व्हिस कनेक्शन असल्यावर सर्व्हिस कनेक्शन असलं असतं तर सर एका मिनिटात आत्ता लगेच.
लाईन रेडी पाच सात पोल.
हा.
आता
लाईन रेडी असेल तर तिथं 8
एकाच मिनिटात तासाभरात तर नेऊन मीटर बसून दिला असता.
आणि कुठे घ्यायचं आपल्याला? वस्ती त्या
नाही, इकडं लकी लॉन्च पाठीमागं, राशन.
लकी लॉन्च
मग असं किती लोकांची वस्ती तिथं अशी?
सर, आता सध्याला ते लोकांनी ते प्लेटिंग घेतलेले इथं, यांना माहिती, पण आम्ही सध्याला आम्हीच बांधले.
प्लॉटिंग झालंय सर, फक्त ह्यांचंच डेव्हलपमेंट झालं, मग ह्यांनीच पहिलं घर बांधलंय.
हो, सध्याला एकच घर.
प्लॉटिंग पूर्ण झालंय.
एस्टिमेट करून घेऊ ते NSC मध्ये.
हा ना, मग त्यांना तेच सांगितलं मी, estimate करून आपण
कधी कधी असं पण असतंय.
नाही होऊन जाईल हे.
ऐका ना, लकी हॉटेलला
आमचा विश्वास आहे.
बोला. बहुजन हृदय सम्राट आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार या ठिकाणी उपस्थित प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण आबा जाधव यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलं आहे. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या नवीन कनेक्शन डीपीसह त्यांना देताना भरमसाठ प्रमाणात आर्थिक लूट झालेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना दिलेल्या आर्थिक लूट संदर्भात वीज महावितरण अधिकाऱ्यांमार्फत त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. त्या चौकशीचा अहवाल आम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये तो अहवाल मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. या अहवालानं होईल काय? अधिकाऱ्यांकडून आम्हाला बोलणं झालं की तुम्ही ठराविक शेतकऱ्यांची नावं द्या, परंतु तो विषय त्या ठिकाणी थांबतोय. तो ठेकेदार त्या शेतकऱ्याचे पैसे द्यायला तयार आहे, पण तो विषय तिथंच थांबतोय. तो शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. पूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांना चौकशी झाल्यानंतर त्यांना न्याय मिळेल. येणाऱ्या उद्याच्या शेतकऱ्यांना त्याचा या आंदोलनाचा फायदा होईल, त्यांना त्या ठिकाणी आर्थिक लूट होणार नाही. आणि अनुसूचित जातीच्या नवबौद्ध शेतकऱ्यांना किंवा आदिवासी शेतकऱ्यांना या ठिकाणी नवीन DP connection मिळत असतं समाज कल्याणमार्फत. या ठिकाणी वायरमन कसलीही सुविधा शेतकऱ्यांना सांगत नाही. शेतकऱ्यांकडून आर्थिक लूट केली जाते. ही गोष्ट अतिशय भयानक आहे. त्या शेतकऱ्यांना कळाव्यात हा या आंदोलनाचा उद्देश आहे. आणि या ठिकाणी आदरणीय जाधव साहेब, वारे साहेब यांनी आमच्या आंदोलनाचा पाठपुरावा करत लेखी आश्वासन देण्याचं कबूल केलं आहे. त्यांचं मी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं धन्यवाद मानतो, आभार मानतो. या ठिकाणी आमच्या मागण्या, सखोल मागण्या त्यांनी मान्य कराव्यात ही त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
MSEB समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हे धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचे प्रमुख आमचे अरुण आबा, महाराष्ट्राचे प्रवक्ते, तसेच वंचित बहुजन आघाडीचे सोमनाथजी भैलुमे, शेलार, दीक्षणजी, सगळे कार्यकर्ते आणि मला पहिल्यांदा आनंद वाटला की आम्ही शेतकऱ्याच्या आणि भटके मुक्तांच्या आम्ही त्यांना डिप्या किंवा त्यांच्या शेतकऱ्यांसाठी जे आम्ही आंदोलना बसतो, पण आम्ही बसतोय कुठं नाही तर वारे साहेब आणि चव्हाण साहेब आमच्या समोर लगेच हजर. ही क्विक आली, ही पहिल्यांदा बघितलं मी. आणि आम्हाला तहसीलदार साहेबांनी सांगितलं त्या दिवशी, तुम्ही जा, तुमच्याशी व्यवस्थित चर्चा.
ज्योतिताई या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कर्जत येथील विद्युत मंडळाच्या कार्यालयाच्या समोर आज एक दिवसाचं धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनाच्या ज्या काही मागण्या आहेत, 1 ते 7 मागण्या या ठिकाणी या आंदोलनामध्ये करण्यात आलेल्या आहेत. आंदोलनाला सुरुवात झाली, आजपासून आंदोलनाचा पहिला दिवस होता, परंतु मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक अधिकारी पाहिले आणि आंदोलन सुरुवात होण्याच्या अगोदर दिवस संपत नाही तोपर्यंतच या ठिकाणच्या कर्जत येथील जिल्हा अहिल्यानगर येथील MSEB खात्याचे जे काही प्रमुख आहेत, त्यामध्ये जाधव साहेब आहेत, वारे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, त्यांनी ताबडतोब, चव्हाण साहेब आहेत, यांनी ताबडतोब वंचित बहुजन आघाडीच्या या 7 मागण्याचं जे आंदोलन हाती घेतलं होतं त्या आंदोलनाला ताबडतोब यांनी प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी तातडीने त्यांनी ज्या काय मागण्या केल्या होत्या आमच्या वंचित बहुजन आघाडी युवा आघाडीच्या वतीने, त्या ठिकाणी त्यांनी 7ही मागण्या 1 महिन्याच्या आत पूर्ण करतो असं या ठिकाणी जाहीरपणे लेखी दिलं. त्याबद्दल मी वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर खूप महत्त्वाच्या मागण्या आहेत, न्यायिक मागण्या आहेत. त्या मागण्यामध्ये इथला शेतकरी असेल, इथला दलित असेल, इथला आदिवासी असेल, इथला भटका असेल, इथला अल्पभूधारक असेल, यांच्या सगळ्यात महत्त्वाच्या कळीच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्याला ताबडतोब प्रतिसाद देऊन या ठिकाणी साहेबांनी निर्णय दिला, लेखी दिलं. खूप कमी ठिकाणी लेखी दिलं जातं, परंतु या ठिकाणच्या MSEBचे जे अधिकारी, जबाबदार अधिकारी, त्यांनी ताबडतोब लेखी देऊन या ठिकाणी आंदोलनाला त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. हे खरं वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्याचं या ठिकाणी खरं तर महत्त्वाचं यश आहे. चालू चालूमध्ये आमच्या आदिवासी बांधवांनी, भगिनींनी मागणी केली की या ठिकाणी आमच्या वस्तीतल्या लोकांना लाईट मिळाली पाहिजे. वारे साहेबांनी 0 मिनिटात सांगितलं की मी ताबडतोब कोटेशन तयार करतो आणि ते कोटेशन समाज कल्याणच्या माध्यमातून आदिवासी विभागाकडे पाठवलं जाईल आणि त्या ठिकाणी त्यांना न्याय दिला जाईल. खरं तर या तालुक्यामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आदिवासी समाजांचे पण या ठिकाणी पोलीस खात्याचे अधिकारी उभा आहेत, त्यांच्या समोर आम्ही MSEB मध्ये मागणी करतोय की आम्हाला त्या काळामध्ये दिवा लावायचा आम्ही नाकारत होतो, दिवा नको म्हणत होतो, पण आज आमच्या भगिनी आमच्या घरामध्ये दिवा लागला पाहिजे यासाठी आग्रह धरताय. हे खरं सगळ्यात महत्त्वाचं परिवर्तनाचं काम या ठिकाणी इतकं चालू आहे आणि हे सगळं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट बहुजन हृदय सम्राट आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी चालू आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी खूप चांगला निर्णय घेतला, आंदोलनाची भूमिका मांडली. या सगळ्या आंदोलनाच्या भूमिका असणाऱ्या एकूण 7 मागण्या या ठिकाणी कर्जत येथील MSEBच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी या ठिकाणी 7ही मागण्यांचं एक महिन्यामध्ये पूर्णपणे निपटारा केला जाईल. या ठिकाणी एवढीच या ठिकाणी चांगली महत्त्वाची मागणी त्यांनी पूर्ण केलेली आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तमाम MSEB खात्याचं अभिनंदन करतो. आणि साहेब, आम्हाला परत आंदोलन करण्याची पाळी येणार नाही. या ठिकाणी तुम्ही हा शब्द देत आहे, परत जर आंदोलन करायचं ठरलं तर ती संख्या मोठी असेल आणि येणाऱ्या माणसाला सगळ्याला तुम्हाला दिवाळीच्या नंतर आंदोलन असेल आणि तुम्हाला सगळं माहिती आहे की दिवाळीच्या नंतर माणसं काय खातात, त्या सगळ्या आंदोलनकर्त्याला तुम्हाला काय लाडू फिडू कानवले चिवडा पिवडा शंकरपाळ्या खाऊ घालावं लागतील. आणि तो माझा समाज एवढा मोठा असेल की जो संख्या मोठी असेल ती या ठिकाणी ती पाळी येणार नाही. जर तर त्या ठिकाणी आंदोलनाची पाळी आली तर त्याचा सगळा खर्च तुम्हाला करावा लागेल आणि ती खर्चाची पाळी तुम्ही येणार येऊन देणार नाही, अशी या ठिकाणी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि पुन्हा एकदा या 7ही मागण्या एक महिन्यामध्ये पूर्ण कराव्यात अशी या ठिकाणी तुम्ही लिखित दिले, त्या लिखित दिलेला शब्द आहे तो पाळावा, नाही तर लिखितचा शब्द वेगळा असतो आणि बोलीचा शब्द. वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडीच्या वतीने अहमदनगर दक्षिण जिल्ह्याचे अध्यक्ष सोमनाथजी भैलुमे व संजय शेलार दादा, दिगंबर संजूभाऊ, सचिन दादा, बाकीचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये MSCB कार्यालय कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी एकूण 7 मागण्यासाठी आंदोलन हाती घेतलं होतं, धरणे आंदोलन. त्या आंदोलनाची दखल घेऊन MSC board Karjat येथील अधिकाऱ्याने ताबडतोब या ठिकाणी 7ही मागण्या एक महिन्यामध्ये पूर्ण करण्यात येतील या पद्धतीची एक लेखी हमी दिली. त्यामुळं या ठिकाणी आंदोलनाला खरं तर यश आलं. या आंदोलनामध्ये इथल्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे, आदिवासीचा प्रश्न आहे, त्याचबरोबर जे भटकीमुक्त समाजातील लोक आहेत त्यांच्या घरामध्ये लाईट मिळाली पाहिजे, त्याचबरोबर त्या ठिकाणी जो काही मीटर आहे तर मीटरच्या संदर्भात असणारी तक्रार, त्याचबरोबर लागणार MEC बोर्डाची जे काही अडचणी आहेत त्या विविध अशा मागण्या होत्या. त्याच्यामध्ये शेतकऱ्याची मागणी होती, प्रत्येक आदिवासीला लाईट मिळाली पाहिजे, अशा वेगवेगळ्या मागण्या ज्या होत्या, त्याचबरोबर DPचे कनेक्शन, अशा विविध मागण्या, एकूण 7 मागण्या होत्या. त्या 7ही मागण्या या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी मंजूर केलेल्या आहेत आणि एक महिन्यामध्ये त्याची पूर्णपणे पूर्तता केली जाईल या पद्धतीने की आश्वासन दिलं. या ठिकाणी एवढीच भूमिका मांडतो आणि थांबतो. धन्यवाद.
देवाचं म्हणणं,
देवाचं ऐकावं लागतं, देव कोपन ना
देवाचं
बहुजन आणि राज्याचे प्रवक्ते ॲडव्होकेट अरुणाबा जाधव यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं धरणे आंदोलन आयोजित करीत आहोत. या आंदोलनाचा उद्देश वीज महावितरण कंपनीच्या मार्फत काही ठेकेदार आणि कर्मचारी शेतकऱ्यांची आर्थिक लूट करीत आहेत. DPचे कनेक्शन देताना काही शेतकऱ्यांना तर मोफत कनेक्शन मिळत आहे, परंतु त्यांच्याकडूनही आर्थिक वसूल केली जाते. ठेकेदार हा शेतकऱ्याकडून वसूल करतो आणि वीज महावितरणाकडूनही वसूल करतो, असं दोन्ही बाजूने तो पैसा कमवतो आणि गरीब शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्या लाभापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. गरीब शेतकरी आर्थिक भरपूर लागतं आहे म्हणून ह्या योजना घेण्यासाठी त्या ठिकाणी शेतकरी जात नाही, त्या शेतकऱ्याला ते मोफत मिळतं आहे हा कर्मचारी त्यांना सांगत नाही. या गोष्टीपासून ते वंचित राहू नये म्हणून ह्या ठिकाणी हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी संबंधित अधिकारी जाधव साहेब, वारे साहेब यांनी एक महिन्याचा अवधी देऊन आम्हाला सखोल चौकशी करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही सध्या तात्पुरतं हे आंदोलन थांबवत आहोत.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच Hotel Mahalakshmi Executive Restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.